नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं दोन हजार चोवीसमध्ये जी पार पडली त्याच्या मेरिटबद्दल आपण चर्चा करतोय. आता पाहू आपण प्रकल्पग्रस्ताचं मेरिट कसं लागलं होतं, त्यामध्ये एन टी बी प्रकल्पग्रस्ताचं मेरिट कसं लागलं होतं ते पाहू. महाराष्ट्रामध्ये फक्त सहाच ठिकाणी प्रकल्प एन टी बी प्रकल्पग्रस्तासाठी भरती होती, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं अगदी मर्यादित जागा असल्यामुळं स्पर्धा खूप मोठी त निर्माण झाली होती. खास करून ठाणे शहरचं मेरिट एकशे सत्तावीस सगळ्यात टफ मेरिट लागलं होतं. सातारसारख्या जिल्ह्याचं मेरिट एकशे सव्वीसवर गेलं होतं, तर मुंबईचं एकशे तेवीसवर गेलं होतं. मग कमी मेरिट कुठं लागलं होतं, तर पुणे ग्रामीणचं मेरिट फक्त चौऱ्याण्णववर लागलं होतं. हे शंभरपेक्षा कमी असणारा एकमेव एक जिल्हा आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवडचं एकशे बारा लागलं होतं, तर नांदेडसारख्या जिल्ह्याचं एकशे पंधरा लागलं होतं. अशा पद्धतीचं मेरिटमध्ये हा तफावत आहे. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.